Hi guys, आज आपण एक सक्सेसफुल फोटोग्राफर यांच्यासोबत थोडीशी चर्चा करणार आहोत. कशी कशी त्यांची जर्नी, कसे ते या क्षेत्रात शिरले आहेत. तरी आपण सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही तुमची थोडक्यात education journey सांगा, म्हणजे अकरावी बारावी ह्या क्षेत्रात कसं, अकरावी बारावी कुठून केली तुम्ही?
11वी 12वी मी केली गुजरातला बडोद्याला आणि 12वीनंतर मग मी electrical business, electrical ITI केलं.
हां. ITI केला का?
आणि त्याच्यानंतर मग मी फोटोग्राफी फील्डमध्ये घुसलो.
हां. हां.
आता फोटोग्राफी फील्डमध्ये कसं होतं की ऑफिशियली माझ्या मोठा जो भाऊ आहे त्यांचे नाव आहे मनोज कानडे आणि माझे नाव आहे Devendra कानडे.
हां. बरं. हां.
ठीक आहे.
हां.
आता भावांचे कसं होतं की ते पहिले लहानपणापासून त्या फील्डमध्ये होतो फोटोग्राफरच्या.
हां.
मग त्यांच्या जेव्हा मॅरेजनंतर मग ते झाले पोलीस खात्यामध्ये भरती.
बरं.
आणि बट माझे काय आजोबा बी गुजरात पोलीसमध्ये PI होते आणि माझे फादर बी PSI होते.
हां. बरं.
मग त्याच्यानंतर कसं आहे, गव्हर्मेंट सर्वमध्ये कोणी कोणी पिढीने पिढीने चालली पाहिजे.
चालेल.
ठीक आहे. तर मोठा भाऊ काय तर पोलीस खात्यामध्ये मग भरती झाला आणि बिझनेस आमचा सेटच होता.
हां. हा ऑलरेडी होता का पहिले?
ऑलरेडी बिझनेस आमचा सेटच होता, तर भावाने सेट करून ठेवलेला.
हां. हां.
मग त्याच्यामध्ये कसं की बघायला गेलं तर आम्ही तिघं भाऊ आहे, मनोज कानडे, मिलिंद कानडे आणि Devendra कानडे.
बरं. हां. हां.
ठीक आहे.
हां.
मग त्याच्यानंतर मग माझ्या 2 नंबरचा भाऊ ऑफिशियली बघायला गेलं तर ग्रॅज्युएट झालेला आहे तो, बट MCom त्यांनी पूर्ण क्लिअर केलेलं आहे. ठीक आहे. आणि मग MCom clear केल्यानंतर तो ॲपोलो टायरमध्ये गुजरातल्या बडोद्यामध्ये ॲपोलो टायर आहे, मग तिथं तो जॉब केली त्यांनी 3 वर्ष.
हां. हां.
3 वर्ष जॉब केल्यानंतर गव्हर्मेंट भरतीची ट्राय बी करत होता तो.
हं.
पण ट्राय करता करता मग त्याने विचार केला की आता बिझनेसमध्ये पडावा. तर ऑफिशियली बघायला तसं बघायला गेलं त्याप्रमाणे तर भाऊ, मोठा भाऊ बिझनेस त्यांनी सेटच केलेला होता.
हं. हं.
आता बिझनेस सेट केलेला, मग 2 नंबरच्या भावाने तो बिझनेस मॅनेज केला. आम्ही दोघं भाऊ फोटोग्राफीच्या बिझनेस फील्डमध्ये घुसलो.
हं.
आता त्या फील्डमध्ये कमीत कमी पाहायला गेलं तर आम्हाला 17 वर्ष झालं.
17 वर्ष झाली.
ठीक आहे.
हां.
आणि स्वतःची शॉप आहे आपली तिथं बडोद्यामध्ये आणि स्वतःचा आपला स्टुडिओ आहे तिथं बडोद्याला आहे तो, असं आहे.
आहे बडोद्याला. हां. मग एखादा तुम्ही स्ट्रगल पिरियड सांगू शकताय का तुमच्या, म्हणजे ह्या फील्डमधला, फोटोग्राफीमधला?
आता याच्यात कसं होतं की बट माझे फादरची जेव्हा पोलीस खात्यामध्ये नोकरी चालू होती त्या टायमाला एक त्यांचे फ्रेंड होते.
हां. हं.
ठीक आहे. तर त्याच्यामध्ये कसं आहे, आमची कंडिशन अशी होती की कॅमेरा जो फोटोग्राफरचा कॅमेरा बघायला गेला तर तुमच्या 3 ते 4 लाखच्या वरती प्राईस असते कॅमेऱ्याचे.
हां.
मग माझे फादरचे जे फ्रेंड होते त्यांचे खास फ्रेंड होते, घरावाने रिलेशन होते त्यांनी.
हं. हं.
मग त्यांनी मग हेल्प केली थोडी सांगितलं की नाही, पोरं पुढं जातात, काहीतरी तरक्की वगैरे करतात शहरामध्ये राहून सनी, तर मग याला थोडी पैशाची मदत करावी.
हं, हं. हं.
मग माझा मित्र होता, मग माझा मोठा भाऊ त्याला कॅमेरा घ्यायला घेऊन गेला.
हं.
आज कॅमेरा आहे कमीत कमी आमच्याकडं 7 का 8 कॅमेरा स्वतःचे आमचे.
बरं.
आता बघायला गेलं तर ह्यो ह्यो टाईम तरी 2008मध्ये आम्ही छोटासा कॅमेरा घेतलेला.
हां, सुरुवातीला.
आता ऑफिशियली आमच्याकडे 8 कॅमेरे आहेत तसं पाहायला गेलं तर.
आत्ता लेटेस्टमध्ये.
म्हणजे हां, म्हणजे त्या टायमाला कशी कंडिशन बी आमची कमी बरोबर नव्हती बघायला गेलं तर.
हां. पहिल्यांदाच थोडंसं.
पहिल्यांदा सुरुवातीमध्ये बिझनेस करायला कसं असतं की थोडे का लॉसमध्ये जावं लागतं, डायरेक्ट प्रॉफिट नाही होत आपल्याला बघायला गेलं तर, असं आहे.
हां. हां, हां. हां. मग आता तुमच्या प्रेझेंटमध्ये किती कॅमेरे आहेत तुमच्याकडं तरी साधारण?
कमीत कमी बघायला गेलं तर आमचे 12-13 जणांच्या फ्रेंड्सचा ग्रुप आहे आणि स्वतःकडे 2-2, 3-3 कॅमेरे आहेत.
हां. कॅमेरे ते.
पण तसं बघायला गेलं तर माझ्या स्वतःकडं 9 कॅमेरे आहेत माझे स्वतःचे.
हां. स्वतःचे.
फोटोचे 4 आणि व्हिडिओचे 5 असं.
हां. बाकी सगळा सेटअप आहे.
अख्खा अख्खा पुरा सेटअप आहे स्टुडिओ.
जो प्री वेडिंग वगैरे जे इव्हेंटला लागतो तो सर्व सेटअप आहे तुमच्याकडे.
सर्व सर्व सेटअप आहे माझ्याकडे फोटोग्राफरचा.
जर समजा एखाद्या मुला जो फोटोग्राफीमध्ये जर म्हणजे ज्याला एंट्री करायची आहे 2024मध्ये, तर त्यानं केली तर स्कोप केवढ्या मोठ्या प्रमाणात आहे म्हणजे आत्ता?
ओके. बट तसं बघायला गेलं तर तुम्हाला स्टार्टिंगमध्ये कमीत कमी फोटोग्राफी फील्डमध्ये तुम्हाला एंट्री घ्यायची असते तर तुम्हाला कमीत कमी तुम्हाला 3 का 4 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला स्टार्टिंगमध्ये करावं लागतं.
जर हां. हां. करायला लागेल.
पण तसं नाही, कोणत्या पण बिझनेस आहे,
हां. हां, हां.
डायरेक्ट बेनिफिट डायरेक्ट प्रॉफिट तर होत नाही, थोडा लॉस तर जातच.
होत नाही. जास्त हां.
ठीक आहे. आणि फील्डमध्ये कसं आहे की सीजन वाईज धंदा असतो आमच्या फोटोग्राफरचा, म्हणजे तुम्हाला लॉस जाण्याचा काही विषय येतच नाही तो, असं आहे त्याप्रमाणे.
सीजन. हां, हां. नाही. मग तुमच्या आत्तापर्यंत एखादा इव्हेंटला गेल्यानंतर एखादा प्रसंग सांगू शकताय का तुम्ही असा अविस्मरणीय, म्हणजे तुमच्या बाबा लक्षात राहिलाय, घडलेला तुमच्यासोबत?
हम्म. आता कसं आहे की प्रसंगमध्ये कधी कधी गेलं तर काही ना काही इश्यू होतो.
हां, हां.
आपण कधी शूट करत असलं तर कधी जे ब्राह्मण असतात त्यांच्यासोबत बोलणं होतं की तुम्ही फोटोशूट, फोटोग्राफरांना कसं असतं की त्यांच्या जेवणाचे कार्यक्रम लास्टमध्ये होतो.
हां. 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 हां, हां, हां.
ठीक आहे.
हां.
पहिले सर्व जेवण करून घेतात, पण जेवणाचे त्यांचे कार्यक्रम लास्टमध्ये होतो, सर्व काम झाल्यानंतर.
हां, हां. बरं.
मग त्याच्यानंतर आम्ही कपल फोटोग्राफी करायला जाणार.
हां.
मग ते ब्राह्मण म्हणणार की भाऊ तुम्ही लवकर या, वेट करा.
हं.
ब्युटी पार्लरला त्यांना भेटायचं, मग त्यांना तुम्ही लवकर उरका. मग म्हणजे कसं आहे की
हं.
हर एक प्रकारचे फोटोग्राफरमध्ये नॉर्मल नॉर्मल विघ्न ते येतच राहतात. पण ते पार पाडल्यानंतर मग क्लायंटला मग काय, मग क्लायंट बोलणार, क्लायंट तोपर्यंत काय बोलणार नाही ते.
येतच राहते. हां. हां.
ठीक आहे. ते कोणासोबत रिलेशन नाही बिघडवणार. आम्हाला ते त्यांना सांगून आणि आम्हाला कॉम्प्रोमाइज करायचे असतं.
हां.
ओके.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी असते की तो प्रोग्राम झाल्यानंतर मग क्लायंट मग नंतर तर बघायला बसलेच की भाऊ यांनी इव्हेंटचे काम कसं केलं, यांच्या परफॉर्म कसं आहे.
हां. हां.
ठीक आहे. ते परफॉर्म ते बघितल्यानंतर ते दुसऱ्याला सांगणार की नाही, हे फोटोग्राफर ओके आहे, यांचं काम बेस्ट आहे आणि तुम्हाला यांचं काही पाहावं लागणार नाही.
हं.
अरे यांचे काम अरे परफेक्ट काम करतात पाहायला गेलं तर असं.
Thank you sir, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Okay, okay, okay.